मस्त अशी सालासकट असलेली पौष्टिक मुगाची डाळ इथे आपण बनवणार आहोत. या डाळीला पॉलिश वगैरे काही केलेली नाही आहे, म्हणून ही डाळ अतिशय टेस्टी होते. ही जेवढी दिसायला छान दिसते तेवढी ती खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर इथे तुम्ही पाणी इथे अजून टाकू शकता. आज आपण इथे ही मुगाची डाळ बनवणार आहोत. ही डाळ आपण इथे सालासकट घेतलेली आहे. ही डाळ इथे पॉलिश पण केलेली नाही आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये भरपूर सारं प्रोटीन असतं. इथे मी ही स्वच्छ नीट करून घेतलेली, आता ह्याला धुवून घेणार आहे. इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सर्वात आधी आपण इथे डाळ शिजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी इथे थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. इथे काय फार तेल टाकायचं नाही आपल्याला. तेल तापल्यानंतर इथे मी एक लसूण असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तो आपण इथे छान फ्राय करून घेणार आहोत. एक चमचा भरून इथे मी जिरे टाकून घेतलेले, ते पण आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. एक हलकासा जिरेचा पण कलर आपण इथे चेंज करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे आपली डाळ छान चविष्ट होते. नुसती पण आपण इथे पाण्यामध्ये शिजायला घातली तरी चालेल, पण असं केल्याने ती अधिक चविष्ट होते. डाळ धुवून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेऊया. ती पण आपण याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. एकच मिनटं. इथे आपण 1 कप भरून पाणी ॲड केलेलं आहे. अजून 1 कप इथे पाणी आपण ॲड केलेलं आहे. इथे 3 कप पाणी आपण टाकून घेतलेलं आहे. थोडीशी हळद, इथे चिमूटभरच हिंग टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि ह्याला छान मस्त शिजून द्यायची आता आपल्याला. इथे डाळ शिजताना फक्त आपण पॅनवर इथे झाकण ठेवायचं नाही, नाहीतर उतू जाते. डाळ शिजायला इथे अजून एक 10 मिनटं लागेल. तोपर्यंत आपण डाळीच्या फोडणीला काय काय लागेल त्याची तयारी करून घेऊया. आपली डाळ मस्त अशी छान शिजल्या गेलेली आहे. 10 मिनटं लागले आपल्याला शिजायला, पण छान शिजल्या गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया.
इथे आपण डाळ काढून घेतलेली, त्याच पॅनमध्ये आता आपण इथे तेल टाकून घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर इथे मी मोहरी टाकून घेतलेली आहे, जिरे टाकून घेतलेले. आपण आधी पण जिरे थोडे टाकलेले होते. इथे लसूण टाकून घेतलेले आहे. लसूण इथे भरपूर यूज करायचा, लसणामुळे आपली इथे डाळ खूप टेस्टी होते. आता आपण हे छान फ्राय करून घेऊया. त्यानंतर इथे मी 4 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे उभ्या, त्या पण इथे ॲड केलेल्या आहे. त्या पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहे. हे हलकंसं फ्राय झाल्यानंतर इथे मी एक कांदा असा चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये ॲड केला. तो पण आता फ्राय करून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर इथे मी एक टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण ॲड केलेला आहे याच्यामध्ये. टोमॅटो टाकल्यानंतर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. टोमॅटोचा पण आपल्याला इथे हलकासा एक कच्चेपणा जाईपर्यंत इथे फ्राय करून घ्यायचा आहे. एक मिनटं आपण हे छान फ्राय होऊन देऊया. तर 1 मिनिटाने इथे मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा भरून गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये कुठलेच मसाले यूज केलेले नाही, फक्त गरम मसाला टाकून घेतलेला आहे मी. आता आपण हे छान फ्राय करून घेऊया. 1 मिनिटात आपण हे छान होऊन देऊया. छान मस्त फ्राय झालेले आहे. जी डाळ आपण इथे शिजवून घेतली होती ती आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. डाळ टाकल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. ती फोडणी पूर्ण आपल्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला. मस्त आपली ही मिक्स झालेली आहे. तर मिक्स झाल्यानंतर आपण इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली पुन्हा एकदा आणि ह्याला एक छान उकळी काढून घ्यायची. तुम्ही अशी सालासकट असलेली मुगाची डाळ बनवून बघा, खूप टेस्टी लागते. मस्त अशी इथे आपली डाळ झालेली आहे. ही जेवढी दिसायला छान दिसते तेवढी ती खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर इथे तुम्ही पाणी इथे अजून टाकू शकता.
तुम्हाला ही माझी डाळीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.